नमस्कार सगळ्यांना. झाला का चहा, नाश्ता? आज आज सॅटरडे, आज सुट्टी, त्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा असंच बसल्या बसल्या. तर एक म्हणजे म्हटलं डेकोरेशनसाठी बघावं आपण काहीतरी, मला आवडलं तर ते मी मागवलं आहे. बट माझ्या लक्षात नाही तुम्हाला दाखवायचं. पण मी जे भिंतीला लावले ना, तर खूप छान दिसतंय आणि एकदम कमी किमतीत आहे. तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हे बघा, ह्या असे झाड म्हणजे नाही का पॉट आहेत असे. तर हे किती आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि परत या साईडला हे 2 आहेत. हे दाखवते, हे 2 आहेत. तर हे फक्त पॉट म्हणजे हे जे फुलांची कुंडी आहे ना, फक्त या कुंड्या, तर या 8 कुंड्या आहेत आणि ह्या फक्त किती 140 रुपयाला मला भेटलेल्या आहेत, फक्त 140 ला. आणि त्यानंतर एक मिनिट दाखवते मी तुम्हाला. हे जे आहे ना, हे पण ऑनलाईन मागवलेलं आहे. तर हे सेपरेट सेपरेट येतं आपल्याला, म्हणजे ह्याला हे जॉईन करावं लागतं. हे असं इथं, हे असं इथं बसवले मी आता सध्या. तर हे सेपरेट सेपरेट येतं, हा भाग आणि हा भाग. तर आपण हा घरी फक्त त्याच्यात टाकायचा आणि असं दाब देऊन बसवायचं. तर हे असं दिसतंय. आणि हे बघा असं असं दिसतंय. याला होल आहे इकडे आणि या साईडला. मग आपण म्हणजे खिळा जर हे केला ठोकले तर या दोन्हीच्या असं बेसमध्ये बसेल असं, किंवा मी काय केलेलं आहे, एकच खिळा ठेवत हे केलेलं आहे, भिंतीला दाखवते, म्हणजे अडकवता येतं आणि दुसरं पण आपल्याला त्याच्यावर काहीतरी अडकवता येतं. हे बघा असं. आणि नंतर याच्यावरती ही कुंडी ठेवता येते, कुंडी फुलांची, आणि असं याच्यावरती ठेवलं. हे बघा. आणि हे जे स्टँड आहे म्हणजे हे पाठीमागचं, तर हे पण एकशे काहीतरी सॉरी 150 रुपयाचे आहेत वाटतं हे. तर हे पण 8च आहेत. आणि हे आपण कसंही म्हणजे लाईन मध्ये लावू शकतो किंवा मी अशा अशा डिझाईन मध्ये लावलेलं आहे, तर तुम्ही लावू शकता. आणि यातल्या फुलांच्या ज्या ह्या कुंड्या आहेत, त्या कुंड्या वेगवेगळ्या आहेत. आता मला ह्या आवडल्या म्हणून ह्या चॉईसचं मी घेतलं. आपण चॉईस नुसार घेऊ शकतो. आणि हे मी मागवलेलं आहे मिशोवरनं. तर फक्त साधारणतः हे माझे 275 रुपये गेले असतील सगळ्याला म्हणून. तर 275 रुपयामध्ये हे बघा किती छान दिसते आणि कलर वगैरे पण नाही जात. आता याला जवळपास महिने होऊन गेलं माझ्याकडे आहे, पण एकदम छान दिसते, भारी दिसते की नाही. आणि हा आपला छोटासा व्हिडिओ काढला, म्हटलं चला काहीतरी आपण थोडासा व्हिडिओ काढूया. आणि आज हवा खूप सुटली, खिडक्या दरवाजे लावले तरी हवा येते आणि इकडचा पाऊस कधी बंद होईल सांगता येत नाही. तर म्हटलं चला व्हिडिओ काढूया एक छोटासा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.